नमस्कार मंडळी, तर आजपर्यंत तुम्ही गवारीच्या शेंगांची वेगवेगळ्या पद्धतीची भाजी तर नक्कीच बनवली असेल, पण आज मी तुम्हाला बघता क्षणी खावासा वाटणारा झणझणीत चटपटीत असा गवारीचा ठेचा बनवून दाखवणार आहे. एकदा बनवलं की नेहमीच बनवाल, एवढा चवीला भन्नाट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी निवडलेली गवार घेतलेली आहे. आता ही गवार मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही गवार ना गावरान आहे, चवीला खूप छान लागते बघा. तर ही गवार आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया 10 ते 15 हिरव्या मिरच्या. आता ह्या मिरच्या ना आपल्याला हलके डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. मिरच्या आपल्या चांगल्या भाजत आल्या की यामध्ये घालूया एक गड्डी सोललेला लसूण. आता हा घातलेला लसूण आपल्याला 1 मिनिटभर चांगला भाजून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला भाजत आला की यामध्ये घालूया थोडंसं तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपल्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता याला खलबत्त्यामध्ये घालून छान असं जाडसर ठेचून घेऊया. त्यासाठी हे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये काढून घेतेय. आपण आता याला जाडसर असं ठेचून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर ठेचून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर याच कढईमध्ये मी चमचाभर तेल घालतीये. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. जिरं आपलं चांगलं फुललं की यामध्ये घालूया गवार. त्यानंतर ही गवार आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे.
मीडियम फ्लेमवरती गवार मी चांगली डाग पडेपर्यंत भाजून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतर हा घातलेला टोमॅटो आपण गवारीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे आपला हा टोमॅटो गवारीमध्ये चांगला मिक्स करून झाल्यानंतर यावर ना आपल्याला थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. तर पाणी खूप जास्त घालायचं नाही, 1 ते 2 चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला पॅक बंद असं झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही गवार मौसूद चांगली वाफवून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. त्यानंतर ही गवार आपल्याला एकदा हलवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली गवार छान अशी मौसूद वाफवून झालेली आहे. हे बघा, आता तांब्याच्या साहाय्याने ही गवार आपल्याला चांगली रगडून घ्यायची आहे. तर गवार आपल्याला खूप जास्त बारीक रगडायची नाहीये, जाडसरच रगडून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय गवार मी छान अशी जाडसर रगडून घेतलेली आहे. हे बघा, आता हे तांब्याला लागलेलं काढून घेऊया. तर गवार आपली चांगली रगडून झालेली आहे. आता यामध्ये मी पुन्हा अर्धा चमचा तेल घालतीये. त्यानंतर खलबत्त्यामध्ये ठेचलेला ठेचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लगेच घालून घ्यायची आहे. आता हा ठेचा आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा ठेचा चांगला परतून झालेला आहे. तर झणझणीत चटपटीत तोंडाला चव आणणारा गवारीचा ठेचा बनून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.